तयार झालेली माणसं आहेत.
तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो.
या ठिकाणी नामदार या ठिकाणी एक एक मिनिट, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आपल्याकडे आलेले आहेत आणि पालकमंत्री महोदय आलेले आहेत. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, दोन गोष्टीचा विषय आहे. या ठिकाणी निलवंड्याचं काम करत असताना राज्याचे मुख्यमंत्री, या ठिकाणी पंतप्रधान, या ठिकाणी उपमुख्यमंत्री, या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री, आपले पालकमंत्री राधा साहेब एक मिनिट, मला घाट मात्याचा विषय आहे थोडा. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपल्याला जे एक डोळ्याला आनंद अश्रू करून एकशे ब्याऐंशी गावाला पाणी दिलेलं आहे, मी दुसऱ्या डोळ्याला जर पाणी आनंद द्यायचा असेल, ह्या शिर्डी लोकसभा मतामध्ये एकशे ब्याऐंशी गावाला ह्या घाट मात्याचं पाणी एकशे पंधरा टी एम सी पाणी अडवून ह्या राहिलेल्या पंचवीस टी एम सी पाणी आपण या जिल्ह्याला राखीव ठेवून या ठिकाणी आपल्याला न्याय देण्याचा, भोजापूर चारी या ठिकाणी चौदा गावाला पन्नास वर्ष ज्या वाट बघत होतो आपण या ठिकाणी. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी आपण पाण्याचा पाण्याचा विषय काढून आपण न्याय करण्याची भूमिका आहे.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की,
या ठिकाणी
बाबासाहेब आंबेडकरांचा, धर्मवीर आनंद दिघेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा. यानंतर विनंती करते राज्याचे पालकमंत्री आदरणीय श्री राधाकृष्णजी विखे साहेब यांना.
ह्या ह्या ठिकाणी नाम नामदार विखे पाटील साहेब, ह्या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब बोलतील.
चालू करा बरं. चालू चालू झालं का बरं साहेब? साहेब चालू झालं का नाही? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय श्रीराम. माग आवाज येत नाही. जय जय श्रीराम. आपल्या राज्यात आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो.
धर्मवीर संभाजी महाराजांच्याही स्मृतीला वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना देतो. आणि ज्या ज्या समाजभूतींनी राज्यातील समाज परिवर्तनासाठी काम केलं त्या सर्वांच्या स्मृतीला मी नम्रपूर्वक या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आजच्या सभेला आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब, माझे मित्र आणि सहकारी विधानसभेचे डॉक्टर संजय कुटे, मंत्रिमंडळातील माझे सहकारी दादा भुसे साहेब, आपले उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे, व्यासपीठावर सर्व सगळे मला क्षमा करतील कारण माननीय मुख्यमंत्र्यांना पुढच्या सभेला जायचं असल्यामुळे पुन्हा या ठिकाणी सर्व उपस्थित तालुक्यातून, अकोला तालुक्यातून, संगमनेरमधून आलेले सर्व माझे या ठिकाणी कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र, आपण सर्वजण आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याच्या संकल्पना संकल्पनेतून संकल्प करून या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आणि त्यासाठी आज मुद्दामून राज्याचे मुख्यमंत्री आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आपल्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो, त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. मित्रो, कालच देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची नगरला सभा झाली आणि या सभेमध्ये संबोधन करताना देशाच्या सुरक्षेबद्दल त्यांनी चिंतन केलं, ते अतिशय गांभीर्यपूर्वक आहे. देशाच्या जनतेप्रती त्यांची असणारी भावना, देशाच्या सुरक्षतेबद्दल त्यांच्या मनामध्ये असणारी भावना, तमाम देशाच्या शेवटच्या नागरिकाला त्याच्या जीवनामध्ये आपल्याला बदल करता आला पाहिजे. अविरतपणे दहा वर्षामध्ये एकही सुट्टी त्यांनी घेतली नाही, केवळ आणि केवळ आपल्या देशाच्या देशवासियांकरता त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. असा विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला ज्या विरोधी पक्षाकडे कुठला कार्यक्रम नाही, कुठली दिशा नाही, उद्या या सत्तावीस पक्षाची जी बोर्ड बांधलेली आहेत त्यांचा प्रधानमंत्री कोण त्यांना विचारलं त्यांना नाव सांगता येत नाही. ते म्हणतात निवडणूक झाली, आम्ही निवडणुकीनंतर सगळे एकत्र बसू, आम्ही एकामेकाचे कपडे फाडू आणि मग तुम्हाला उमेदवार जाहीर करू.
खरं म्हणजे आज कालच्या सभेमध्ये आदरणीय मोदी साहेबांनी मुंबईच्या सव्वीस अकराच्या घटनेबद्दल, मुंबईच्या घटनेमध्ये काँग्रेस पक्षाने ज्या शंका व्यक्त केलेल्या आहेत, मुळातच त्या शंका उपस्थित करून त्या हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या निरपराध नागरिकांचा त्यांनी अपमान केलेला आहे. जे आमचे पोलीस जवान शहीद झालेत, जे अधिकारी शहीद झालेत, साळसकर असतील, आमटे असतील, या सगळ्या शहीदांचा अपमान त्यांनी केलेला आहे. आणि मग काँग्रेस पक्षानं, ज्या महाविकास आघाडीचा प्रमुख पक्ष आहे, त्यांनी खरं या जनतेची माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी करणार आहे. आणि म्हणून ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक कामं उभी राहिली, विकासाची मंदिर उभी राहिली, जनमानसाकरता त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्यासाठी मोठ्या योजना जाहीर झाल्या, अंमलबजावणी सुरू आहे. आणि म्हणूनच सगळ्या जगानं आदरणीय मोदी साहेबांना विश्वनेता म्हणून त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. त्याचा प्रत्येक भारतीयाला सार्थ अभिमान आहे, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला रामाच्या जन्माबद्दल शंका उपस्थित उपस्थित करणारी काँग्रेस पक्ष, देशाच्या अस्मितेबद्दल सातत्यानं आतंकवादाला पाठीशी घालणारा काँग्रेस पक्ष, ज्यांच्या काळामध्ये अतिरेक्याच्या कारवाई ते थांबवू शकले नाहीत, देशामध्ये प्रचंड घुसखोरी झाली, देशाला अस्थिर करण्याचा प्रयत्न झाला, दुर्दैवानं तोच काँग्रेस पक्ष आज अन्य विरोधी पक्षाची मोड बांधून या ठिकाणी आज लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे चाललेला आहे. आणि म्हणून फक्त आणि फक्त आदरणीय मोदी साहेबांच्या द्वेषापोटी फक्त एकाच इंडिया आघाडीचं काम सुरू आहे. एका बाजूला कोविडमध्ये तुम्हाला लस, आपल्याला लस दिली, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, शिंदे साहेब साक्षीदार आहेत, त्यांनी घोषणा केली होती की आमच्या राज्यामध्ये नागरिकांसाठी मी साडेसहा हजार कोटी रुपये लसीकरणासाठी राखून ठेवलेत. मला तुम्हाला विचारायचं, कोणत्याही इथे बसणाऱ्या नागरिकाला उद्धव ठाकरेकडून मिळाली लस मिळाली का? मिळाली का? हो का नाही? मग उद्धव ठाकरे होते, शरद पवार होते, शेवटी आदरणीय मोदी साहेबांना निर्णय करावा लागला आणि शंभर टक्के लसीकरण या एकशे तीस कोटी जनतेचं फक्त आणि फक्त मोदी साहेबांमुळे शक्य झालं. आणि हेच उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना शेवटी मोदी साहेबांनी दिलेली लस घ्यावी लागली, हे त्याचं वेगळं वैशिष्ट्य आहे. आज ज्यांनी आपल्याला या ठिकाणी जगण्याचं साधन दिलं, ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य दिलं, आपण कोणाला मतदान करणार आहात? मतदान कोणाला करणार आहात आपण?
ज्यांनी सत्तेच्यासाठी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना मुठपाती दिली, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी जाहीरपणे अपमान करतात, त्यांच्या मांडीला मांडीला उद्धव ठाकरे बसतात. हिंदुत्वाबद्दल स्टॅलिन तामिळनाडूचे मुख्यमंत्र्याचा मुलगा बोलतोय, त्याला जाब विचारण्याची हिंमत उद्धव ठाकरेमध्ये नाही आहे. आणि त्यामुळे त्यांचं पोकळ हिंदुत्व आहे. फक्त सत्तेसाठी लाचारून राज्यामध्ये येणे करणे प्रकारे सत्ता टिकवण्याचं काम त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून जिथे हिंदुत्वाची चढवड होते, हिंदुत्व यावेळी धोक्यात येतं. त्यावेळी खऱ्या अर्थानं मला आपल्या सांगितलं पाहिजे, खरं शिलेदार म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांनी तो झेंडा हातात घेतला भगवा, आणि हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी ते बाहेर पडले. म्हणून आज मित्र आपण त्यासाठी आपण सुरक्षित आहोत. आणि म्हणून या निमित्तानं मला फार आपल्याला सांगायचं नाही, आपल्या संगमनेरचे मंत्री, माजी मंत्री त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही, ते आज वेळ नाही आहे. ज्यांच्या ज्यांचं कर्तृत्व काही सांगण्यासारखंच नाही तर काय बोलायचं. जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये संगमनेर संगमनेरमध्ये एखादा तरी उद्योग आणला का त्यांनी? या तालुक्यातल्या अकोला संगमनेरच्या तरुणांना रोजगार मिळाला का? मग अशा नाकारत्या माणसाबद्दल आपण बोलून वेळ घ्यायचा का? एकच काम आपल्याला करायचं आहे, हे सगळे जे बोल घेवडे आहेत, नाकारतेपणा ज्यांच्या आयुष्यामध्ये रक्तारक्तात भिनलेला आहे, ज्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, अशा सगळ्या लोकांचा बंदोबस्त तेरा तारखेला आपण मताच्या रूपाने करणार आहोत. कारण यांचे नेते शरद पवार सांगतात की मी आता देशाला विरोधी विरोधी पक्षाला पर्याय देतो. किती माणसं उभे केले? दहा फक्त उमेदवार उभे केले आणि त्याच्यामध्ये एकही निवडून येणार नाही अशी स्थिती आहे. अशा लोकांच्या बाबतीमध्ये एकच एकच निर्णय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्ग नेतृत्वाखाली आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला या राज्यामध्ये आणि विशेष करून आपल्या जिल्ह्यामध्ये दोन्ही जागा महायुतीच्या निवडून आल्या पाहिजे हा संकल्प आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून सदाशिवराव लोखंडेंनी निळवंड्यासाठी काम केलं, अनेक विकासाची कामं उभी केली आणि म्हणून आज पुन्हा एकदा धनुष्य बाणावर आपण बटन दाबा, लोखंडे साहेबांना मतदान करा. लोखंडे साहेबांना मत हे कोणाला मत आहे? मोदी साहेबांना मतदान आहे. त्यासाठी आपण हे पुण्याचं काम तेरा तारखेला करा. आणि जेवढे जेवढे नाकारते पण आहे, जेवढे नाकारते लोक आहे आपल्यामध्ये, त्या सगळ्या नाकारत्या लोकांना घरी बसवा अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लाडके मुख मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांचा सन्मान होतो आहे. शिंदे साहेबांना विनंती आहे की हा शिर्डी मतदारसंघाचा सन्मान आपण स्वीकारावा. ज्यांना धर्मवीर म्हणून आपण ओळखतो अशा आनंद दिघेंचे शिष्य आणि आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब. त्यांच्या जीवनातला एक योगायोग आहे, त्यांच्या पिताश्रींचं नाव देखील संभाजी आहे. असे दोनदा धर्मवीर ज्यांना आपण म्हणतो, धर्मवीरांचे सुपुत्र असलेले शिंदे साहेब अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री आणि करेक्ट कार्यक्रम योग्य वेळी करणारे मुख्यमंत्री आपल्याशी संवाद साधतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या स्मृतींना वंदन. सध्या सबरीचे साईबाबा यांना वंदन. संगमनेरच्या जनतेला माझा रामराम, नमस्कार. खरं म्हणजे अहिल्यादेवींचा जन्म या जिल्ह्यातला आणि परकीय आक्रमणाच्या खुणा पुसण्याचं काम करण्यासाठी अहिल्यादेवींचं नाव आपण या जिल्ह्याला दिलेलं आहे. आणि आज तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी मी देतो, आपल्या महायुती सरकारने औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर दिलं आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव दिलं. त्याच्या विरुद्ध लोक कोर्टात गेले होते, हायकोर्टाने त्यांचं अपील फेटाळून लावलं आणि छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नाव कायम राहिलं. कुणी विरोध केला होता? महाविकास आघाडीने. म्हणजे ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला, हलाल केलं, डोळे काढले, अंगावरची साल्टी सोडली, अतोनात छळ केला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला, अशा औरंगजेबाचं नाव राहावं म्हणून कोण कोर्टात गेलं? हे महाविकास आघाडी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार आहे का?
अशा अशा लोकांना आपण मतदान करणार जे आता हिंदुस्थानात राहून पाकिस्तानची भाषा बोलू लागले. ते काँग्रेसचे वडेट्टीवार म्हणतात हेमंत करकरे यांना कसाबची गोळी नाही लागली. अरे हेमंत करकरे, कामटे, साळसकर, तुकाराम ओंबळे, तुकाराम ओंबळेंनी कसाबच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही. अशा शहीदांचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही मतदान करणार? त्यांना कुठल्या जाग पाठवणार? पाकिस्तानची भाषा बोलू लागले. पाकिस्तान पण बोलत होता कसाब कसाब हा पाकिस्तानी नाही, पण पाकिस्तानी नागरिक कसाब आहे हे त्यांना नंतर मान्य करावं लागलं. फारुख अब्दुल्ला काय म्हणतो? पाकिस्ताननी काय बांगड्या भरल्यात काय? पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे. अरे काय चाललंय, काय बोलताय? या देशाचं नमक खाताय, या देशाचं मीठ खाताय आणि पाकिस्तानचं गुणगान गाताय. अशा काँग्रेसला तुम्ही मतदान करणार? अशा उबाठाला मतदान करणार? महाविकास आघाडीला मतदान करणार? मी काल म्हणालो, अरे पाकिस्तान, पाकिस्तानने पहिल्या काँग्रेसच्या सरकारमध्ये सीमेवरच्या आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते. आता होते का हिंमत? आता मोदी साहेब सगळ्यात मोठा आपला अणुबॉम्ब आहे आणि तो डायरेक्ट पाकिस्तान में घुस के मारेंगे असं म्हणणारा आपला प्रधानमंत्री मोदी आपल्याला लाभलेले आहे. पूर्वी हल्ला केला, बॉम्ब फुटले की आपले प्रधानमंत्री तेव्हाचे युनोत जायचे, त्या सर्व देशांची एक कमिटी होती, त्या म्हणायचे अरे बघा, त्यांना समजवा, त्यांना असं करा, पाकिस्तान असं करतोय, पाकिस्तान तसं करतोय. पण मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर पुलवामाचा बदला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून कुणी घेतला? मोदी साहेबांनी. आणि म्हणून आता आपला भारत बोलतो आणि जग हलतो अशी परिस्थिती आता आहे. आणि म्हणून आज शरद पवार साहेब कुठेतरी म्हणाले ना की प्रादेशिक पक्ष का हो, प्रादेशिक पक्षांनी म्हणाले आ?
आज पवार साहेब म्हणाले की सर्व प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं. आता उबाठा तर झालेलंच आहे पहिल्यापासून काँग्रेसीकरण, काय राहिलंय का शिल्लक? सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना काय बोलतात का ते? हे बाळासाहेबांचे विचार विसरले. बाळासाहेब म्हणाले काँग्रेसला लांब ठेवा, हे काँग्रेस पासून लांब राहा, माझी काँग्रेस होऊ देणार नाही, माझी काँग्रेस होईल तेव्हा मी माझी शिवसेना दुकान बंद करेन. बाळासाहेब म्हटले, बाळासाहेब म्हटलं. आणि त्या बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले आणि खुर्चीसाठी सगळं सोडलं, कमरेवरचं सोडलं, डोक्याला गुंडाळलं. काय राहिलंय तुमचं? काय मिळवलं, काय घालवलं, काय कमवलं? आणि आज तुम्हाला काँग्रेसची भाषा, पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसावं लागतंय. मी काल म्हणालो, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ. आणि अशा लोकांना मतदान करणार? त्यांची जागा कुठे आहे? त्यांना पाठवून देणार ना वीस तारखेला, नाही तेरा तारखेला, तेरा तारखेला, तेरा तारखेला त्यांचे बारा वाजवणार ना. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय, हिंदुस्थानमध्ये राहून पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांना इकडं थारा नाही. आणि म्हणून इथं तर हे सहकाराचं जाळं विणलंय आपल्या पद्मश्री विठ्ठलराव पाटलांनी, त्याच्यानंतर त्यांचे सुपुत्र बाळासाहेब पाटील आणि आता विखे पाटील त्यांची परंपरा चालवतात ना. आणि म्हणून इथं सगळेजण आहेत व्यासपीठावर, पिचड साहेब आहेत, आमचे बबनराव आहेत, इकडे लोखंडे आहेत, त्यांचा ते उमेदवारच आहेत ते. आता लोखंडेंना दिल्लीत पाठवायचं आहे. लोखंडेंना मत म्हणजे धनुष्यबाणाला मत म्हणजे. आणि म्हणून हे पवित्र काम आपल्याला येत्या तेरा तारखेला करायचं आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो, तुम्हाला जास्त भाषण करणार नाही, मला आणखी पुढे जायचं आहे. निळवंडे धरणाचं उद्घाटन कुणी केलं? पन्नास किती वर्षानंतर? पन्नास वर्षानंतर. आणि आता तुम्हाला सांगतो, राम मंदिर कोणी बांधलं? पाचशे वर्षापासून मागणी होती, करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं, कुणी पुरं केलं? मग कोणाला मतदान करणार?
तीनशे सत्तर कलम कुणी हटवलं? कुणाला मतदान करणार? अरे बाबा, बाळासाहेबांचं स्वप्न राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलमाचं मोदीजी आणि अमित शाह साहेबांनी पूर्ण केलं. त्याचा आनंद पण बाळासाहेबांच्या सुपुत्रांना व्यक्त करता आला नाही, कारण काँग्रेस नाराज होईल म्हणून. हे दुर्दैव आहे, या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, मी मर्द आहे, मर्द आहे. सांगायला लागतं काय? हिंदुत्व तुम्ही सोडून दिले कधीच. बाळासाहेबांचे विचार सोडले, त्याच दिवशी हिंदुत्व सोडलं. आणि आज आम्ही कुठल्याही, आता हे मुसलमान चाचा इकडे खडा आहे, आज असे देशभक्त मुसलमान आपल्याला पाहिजे, पाकिस्तान धार्जिणे नको. आणि म्हणून अभी बताओ चाचा, जो पाच पाच लाख का विमा हमारी सरकार ने, हिंदी चलता है मराठी, पाच पाच लाखाचा विमा आपण केला महात्मा ज्योतिबा फुले, त्याच्यामध्ये तुम्ही पण आहे, हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई सगळे आहे. आता आयुष्यमान भारत मोदीजींनी केला, त्याच्यामध्ये पण मुस्लिम लोकांना पण फायदा आहे, हिंदूंना पण आहे, सगळ्यांना. गरिबी हटाव, गरिबी हटाव काँग्रेस म्हणाल, गरिबी हटी क्या? गरीब हट गया नहीं, गरिबी हटाई मोदीजी ने. मोदीजीने रोटा रोटी कपडा मकान दिलं, त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलंय आपण, सगळ्या जातीपातीला. आणि म्हणून हे घबरा डराते, मुसलमानों को डराते, बोले ये लोग ऐसा करेंगे. अरे देने वाले तो हम हैं, उन्होंने कुछ नहीं दिया है, उन्होंने खाली वोट बैंक करके आपको इस्तेमाल किया है. इसलिए डेव्हलपमेंट के साथ चलो, विकासाबरोबर आपण चला, विकास हाच अजेंडा आमचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नवीन त्यांनी एक हे काढले, संविधान बदलणार. अरे संविधान कधी बदलू शकतं बाळासाहेबांचं? बाळासाहेब बाबासाहेबांचं बाबासाहेबांनी संविधान आपलं केलं, त्यांच्या संविधानाच्या घटनेवर आपलं आधारित सरकार चालवतो, केंद्र सरकार, राज्य सरकार, सगळा देश. आता मला सांगा, बाबासाहेबांचा पराभव कोणी केला होता? काँग्रेसने. बाबासाहेबांचा अपमान कोणी केला? आणि बाबासाहेबांचं स्मारक कोणी बांधलं? लंडन मधलं बाबासाहेबांचं घर मोदीजींनी विकत घेतलं आणि त्याचं स्मारक केलं. हिंदू मिल मध्ये जगाला हेवा वाटावा असं बाबासाहेबांचं स्मारक कोण करतोय? आपलं सरकार करते. संविधान दिन कोणी साजरा केला? पन्नास साठ वर्ष काँग्रेसला ते जमलं होतं का?
पन्नास साठ वर्षात संविधान दिन विसरून गेले होते. ते कुणी सुरू केलं? मोदीजींनी. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा, हे तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. आपल्या दलित बांधवांना सांगायला पाहिजे, हे खोटारडे आहेत, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, हे घाबरलेत, महायुती जिंकणार, आपला सुपडा साफ होणार, म्हणून हे नवीन नवीन मुद्दे काढलेत, ते तुम्ही सांगितलं पाहिजे. दलित वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे, मुस्लिम वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे. आज दलितांसाठी किती योजना केल्यात मोदीजींनी, किती योजना केल्या, आज त्या योजना तुम्ही सांगितल्या पाहिजे. राज्य सरकारने योजना केल्या, त्या योजना सांगायला पाहिजे. आदिवासी समाज इकडं मोठा आहे ना पिचड साहेब, आदिवासी समाजासाठी अनेक योजना, घरकुलो, प्रधानमंत्री आवास योजना, आणि सगळ्यात मोठं काम काय केलं मोदीजींनी? या देशाचं सर्वोच्च पद राष्ट्रपती पद आदिवासी महिलेला दिलं. आदिवासी महिलेला, हे आदिवासी समाजाचा त्यांनी सन्मान केलेला आहे. आणि म्हणून म्हणून मी सांगतो, हे कधी होऊ शकतं? मोदी है तो सब कुछ मुमकिन है. हे किती मोदी द्वेषाने एकत्र आले तरी सुद्धा काय त्यांचा अजेंडा? मोदींना हरवायचं. अरे जे विकास करतायत, आमच्याकडे अजेंडा आहे, आमच्याकडे तुमच्याकडे अजेंडा पण नाही, झेंडा पण नाही, नेता पण नाही, नीती पण नाही, नियत पण नाही, फक्त करप्शन. दोन हजार चौदा पूर्वी तुम्ही सगळे घोटाळे वाचले. कुठले कुठले घोटाळे? कोळसा, चारा, काय काय त्याला नावं घेतली तर आपण वेडे होऊन जाऊ. दोन हजार चौदा नंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला, एक तरी भ्रष्टाचार झाला, एक तरी डाग मोदीजींना लावण्याची हिंमत त्यांनी केली? असा बेदाग आपला प्रधानमंत्री मोदीजींना मत देणार का त्या का राहुल गांधीला देणार? जो परदेशात जातो आणि प्रधानमंत्र्यांची बदनामी करतो, आपल्या देशाची बदनामी करतो, भारत जोडो का भारत तोडो यात्रा काढतो, त्याला देणार? काँग्रेस हा देशाचा दुश्मन आहे, तो पाकिस्तानची बोली बोलू लागलाय. आणि म्हणून हिंदुस्थान मधला प्रत्येक नागरिक पेटून उठला पाहिजे. या काँग्रेसला साप त्याची धुळदाण केली पाहिजे. पुन्हा काँग्रेस उभा राहता कामा नये असं काम केलं पाहिजे. ही खरी देशभक्ती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो उबाठाच्या बद्दल, उबाठा तर जय श्री श्रीराम नाही बोलू शकत, गर्व से कहो हम हिंदू बोलू शकत नाही. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray बोलायची, पण त्यांना आता लाज वाटायला लागली. ते कसे काय हिंदुत्ववादी असू शकतात? गर्व से कहो हम हिंदू आहे, बाळासाहेबांनी नारा दिला, त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलं त्यांनी सोबत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो, निळवंडे धरण आपण केलं. निळवंडे धरणामधली काही गावं राहिलेत, मगाशी खासदारांनी ती वाचून दाखवली, त्यांना बिलकुल पाणी देण्याचं काम आपण करू, बिलकुल करू. घाट माथ्यावर वाहून जाणारं पाणी, समुद्राकडे वाहून जाणारं पाणी.